भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याचे पदवीधर प्रकोष्ठचे से, प्रदेश संयोजक तथा आदर्श शैक्षणिक समूहाचे चेअरमन धनराज विस्पुते यांनी संगीता विस्पुते महेंद्र विस्पुते श्याम जाधव डॉक्टर सीमा कांबळे अनेक मित्र पक्षाचे पदाधिकारी आणि शेकडो शिक्षकांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज सात जूनला नाशिक विभागीय कार्यालय नाशिक येथे आज दाखल केला आहे धनराज विस्पुते हे स्वतः अनेक वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असल्यानं शिक्षण व्यवस्थेसमोरील आफाने आणि शिक्षकांच्या समस्यांवर ते प्रभावीपणे काम करत आहेत त्यांनी गेल्या तीन वर्षात पदवीधर आणि शिक्षक यांच्या कामाचा धडाका लावला असून मागील पदवीधर निवडणुकीमध्ये वैयक्तिक स्तरावर एकोणनव्वद हजार तीनशे अठ्ठ्याण्णव इतक्या संख्येनं पदवीधरांची नोंदणी करून केवळ पक्षश्रेष्ठींच्या आदेशामुळे शेवटच्या क्षणाला त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली परंतु त्यानंतरही ते थांबले नाहीत लगेचच नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या नाव नोंदणीसाठी त्यांनी वैयक्तिक स्तरावर त्यांचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू केलं या कालखंडामध्ये पूर्ण महाराष्ट्र दौरे शिक्षकांशी संवाद शाळा भेटी शिक्षक आणि पदवीधर मिळावे अशा असंख्य कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कामाचा धडाका सुरूच ठेवला या दरम्यान शिक्षकांच्या समस्या सोडविण्यासाठी शासन दरबारी पत्रव्यवहार करणं आंदोलनात सहभाग घेणं शिक्षकांच्या समस्या सोडविणे यासाठी ते अग्रेसर राहिले आता नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सव्वीस जूनला येऊ घातली आहे या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधला असता वैयक्तिक पातळीवर हजारो शिक्षकांशी आपण संपर्क साधला असून त्यातील बत्तीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव शिक्षकांची मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करून घेण्यासाठी त्यांनी त्यांच्या टीमच्या माध्यमातून प्रयत्न केल्याचं सांगितलं आहे मागच्या वेळेस पक्षश्रेष्ठींच्या आदेशामुळे मी थांबलो असलो तर यावेळेस माझा पक्ष नक्कीच मला संधी देईल हा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला प्रतिस्पर्धी कोणीही असला तरी वैयक्तिक स्तरावर केलेली मतदार नावनोंदणी आणि शिक्षकांशी आणि शिक्षण संस्था चालकांशी असलेला दांडका संपर्क यामुळे येणारे कोणतेही आव्हान स्वीकारण्यास मी तयार आहे असं त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले नमस्कार मी धन्यवाद सुदेर प्रदेश संयोजक से, से, भारतीय जनता पार्टी पदवीधर प्रकोश मित्रांनो ना आज नाशिक शिक्षक मतदार संघातून उमेदवारीचा अर्ज मी दाखल करतोय आणि म्हणून मित्रांनो आज या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि अपक्ष दोघा अर्ज मी आज भरलेले आहे भारतीय जनता पार्टी नेहमी माझ्या पाठीशी राहिली आणि यापुढे निश्चितच आमचे नेते आदरणीय ने फडणवीस साहेब आदरणीय बावनकुळे साहेब माझ्या पाठीशी राहतील हे मला खात्री आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिक्षकांचे प्रश्न हे प्रश्न सोडवणं फार महत्वाचं आहे आणि म्हणून गेल्या वेळेस नाशिक शिक पदवीधर मतदारसंघातून मला जेव्हा नोंदणी करायला सांगितली त्यावेळेस जवळजवळ एकोणनव्वद हजारची मी नोंदणी केली पण अगर मी फडणवीस साहेब बावनकुळे साहेब भारतीय जनता पार्टीचा आदेश मानून मी गेल्या वेळेस माघार घेतली आणि म्हणजे मला त्यांनी त्यावेळेस शब्द दिला होता की शिक्षक मतदारसंघामध्ये तुम्हाला निश्चित संधी देऊ आणि ते मला संधी देतील असं मला खात्री वाटतं धन्यवाद यावेळी बाविस्कर सर सुरेश पाटील वैभव सोनार कांतीलाल नेरे सागरभांड आयुफ अकुला सिद्धेश गावकर क्षितिज कुलकर्णी प्रताप माणे विनायक लोहार भूषण राणे स्मिता विस्पुते कृतिका आफ्रे कुसुम मधाळे विद्या मोहोड साई जगताप आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते